सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, आता एक चर्चा अशी चालू आहे की शिक्षण, दीपक केसरकर आपले शिक्षण मंत्री आहेत आणि त्यांना असं वाटलं की मुलांचं चारित्र्य वाढवावं. म्हणजे राज्यकर्त्यांचं एक वैशिष्ट्य असतं की स्वतःचं सोडून इतरांचं चारित्र्य वाढवावं. आणि त्यांनी मग मुलांना मनुस्मृतीतले काही श्लोक, काही रामायण महाभारत, काही रा रामदास वगैरे, म्हणजे जुन्या काळातले श्लोक देऊन चारित्र्य संवर्धन करायचं आहे त्यांना, शालेय विद्यार्थ्यांचं. पण मित्रांनो, मुळात एक लक्षात घेतलं पाहिजे की मनुस्मृती ज्या वेळेला जोरात होती आणि जातीबद्ध श्रेणीबद्ध जातीयता होती त्यावेळेला बाकीच्यांनी शिकायचं कारणच नव्हतं. म्हणून भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला त्र्याण्णव टक्के लोक निरक्षर होते, अंगठेबहाद्दर होते. तर कारण शिक्षणाची आवश्यकताच वाटत नव्हती, सामाजिक गरज नव्हती. आणि मग ठरवलं त्यावेळच्या ज्यांनी स्वातंत्र्य मिळवलं त्या महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद ह्या मंडळींनी की आपल्याला नवा आधुनिक भारत तयार करायचा आहे. जुन्या काळातला, भूतकाळातला जाती जातीमध्ये भेद सांगणारा, अंधश्रद्धा असणारा, कसलाही तर्क नसलेल्या गोष्टींच्या वरती भारतीय माणूस उभा करून तो आपल्या देशाचा ठिसूळ पायावे. म्हणून आपल्या राष्ट्रवादाचा भाग आहे की आपण काडीमोड घेतलेली आहे. मनुस्मृती ही जुन्या भारताची राज्यघटना होती आणि दोन वर्ष नऊ महिने अठरा दिवस कष्ट करून निवडून आलेल्या पण विद्वान असलेल्या स्वातंत्र्य सैनिकांनी ही घटना तयार केली. त्याचा मुळातच उद्देश असा आहे की मनुस्मृतीपासून समाज वाचवायचा. आता मनुस्मृती वाचून लोक वागत नसतात, पण मनुस्मृती अंगाअंगात भिनलेली आहे आपल्या समाजात आणि तो ब्राह्मणिझमचा जबरदस्त आविष्कार आहे. ब्राह्मणांची संख्या तीन टक्के साडेतीन टक्के असताना सर्व समाजावर, समाजाच्या सर्व अंगांवर वर्चस्व का त्यांचं, तर आणि सर्व देशभर का? म्हणजे तामिळनाडूचा ब्राह्मण असेल तामिळ भाषा बोलत असेल, काश्मीरचा असेल, यू पी बिहारचा असेल, महाराष्ट्राचा असेल, पण सगळ्यांचे मंत्र एक असतात संस्कृतमधले आणि त्याच्यातून त्यांची युनिटी असते. तर मनुस्मृतीतून ब्राह्मणांची युनिटी होईल, पण ते देण्याचा हा अव्यापारेषु व्यापार का करतायत केसरकर? म्हणजे तुम्ही मोदी शहांना आपल्या स्वार्थासाठी म्हणून शिवसेना फोडून तिकडे गेलात आणि हे सरकार पाडलं आघाडीचं.
आता त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे तुम्ही सगळे भगवेकरण चालू केलं आहे का शिक्षणात, हा प्रश्न आहे. आणि मोदी शहा यांची राजवट घालवण्याची काही दहा कारणं असतील, त्यातलं एक कारण हे आहे की भगवेकरण थांबवायचं आहे देशाचं. कारण भगवेकरणानं देश तुटेल, देश एकत्र राहील. स्वातंत्र्य लढ्यामध्ये जसे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आले, त्याच्यातून सारभूत तत्व काढून महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली झालेला हा लढा, अहिंसक लढा, शस्त्रा वाचून मिळवलेलं स्वातंत्र्य, या सगळ्याचं प्रतिबिंब आपल्या भारतीय राज्यघटनेत उमटेल म्हणून त्यांनी आग्रहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घटना लिहायला लावली. पण खूप चर्चा होऊन बारीक सारीक मुद्द्यांचा तपशील होऊन ते आलेले, तर त्यात भूतकाळाशी काडीमोड घेतलेला आहे. आता तुम्ही एकदा चतु मनुस्मृती आणली की मग चातुर्वर्ण्य मानायला पाहिजे, चातुर्वर्ण्य मानला की जा श्रेणीबद्ध जातीयता मानायला पाहिजे, इतर धर्मांचा द्वेष करायला पाहिजे. कारण मनुस्मृतीमध्ये ही सगळी बीजं आहेत. मनुस्मृतीमध्ये असं म्हणलं आहे की आर्यावर्त म्हणजे जिथे यज्ञ संस्कृती आहे आर्यांची, तर त्याच्या जवळपास दलितांना फिरकू द्यायचं नाही, यज्ञ ब्राह्मण करायचे आणि क्षत्रियातले निवडक क्षत्रियांना राजा राजाधिराज असं प्रमोशन द्यायचे त्यांना. पण त्याची अट काय असायची, त्यांनी जास्तीत जास्त हिंसा केली पाहिजे यज्ञामध्ये. किती बकऱ्या, किती घोडे, किती बैल तुम्ही जाळता, त्याच्यावर त्याचं मोठेपण अवलंबून आणि ते ब्राह्मणांनी मान्य करायचं. तर याला यज्ञ संस्कृती म्हणतात. म्हणजे ब्राह्मणांनी स्वतः अहिंसक राहून स्वतः हत्यारं न बाळगता त्यांच्यासाठी ब्राह्मण्याच्या रक्षणासाठी एक हिंसक वर्ग तयार केला. आता ते असं म्हणायचे की हे ज्याला मान्य नाही त्याने जिथे आर्यावर्त नाही, जिथे यज्ञ संस्कृती नाही तिथे जावं. तर ती मनुस्मृती अजूनही आपल्या प्रत्यक्ष वाचून कोणी करत नाही तर रोमारोमात भिनलेली आहे, कणाकणात, बुद्धीच्या प्रत्येक बारीक अंशामध्ये ती आहे. म्हणून कुठलाही प्रश्न विचारला की लगेच ते म्हणतात की तुम्ही पाकिस्तानात जा. असं का म्हणायचे? तर मनुस्मृतीत म्हणलेलं आहे मग तुम्ही म्लेंछ राज्यकर्त्यांकडे जा. म्लेंछ म्हणजे कोण? जिथे यज्ञ होत नाहीत ते. तर ह्या मनुस्मृतीचा आता नेमका संदर्भ काय, कशासाठी ते घेतायत तुम्ही, त्यातून कोणतं चारित्र्य उभं करणार, हे सगळं सांगितलं पाहिजे ना. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की स्त्री ही सर्वात खालची आहे आणि स्त्रीला कोणतेही अधिकार देता कामा नये आणि स्त्रीचं कौमार्य हे फार स्फोटक आहे आणि त्या कौमार्याचा भंग होऊ नये म्हणून बापाने सगळी काळजी घ्यायची. स्त्री ही स्फोटक आहे, कारण तिचं कौमार्य, तिचं सेक्स आणि सेक्सच्या नंतरचं जीवन या तिन्ही काळात ती स्फोटक आहे. म्हणून आधी कौमार्याच्या काळामध्ये बापाने ती रक्षण करायचं, कशाचं? कौमार्याचं. आणि त्याचा काही भंग वगैरे झाला तर त्या मुलीला मारायचं, मुर्दा पाडायचा, विहिरीत ढकलायची वगैरे हे सगळं करायचं. पुढचं नवऱ्यानं बायकोला कंट्रोल ठेवायचं. एखादी सुस्वरूप तरुणी असेल आणि शिवाय तिच्याकडे देखणेपणाच्या बरोबर थोडं ती नट्टापट्टा करत असेल तर अन्य पुरुष आकर्षित होतील या भीतीनं, कारण ती पूर्णतः तिच्या नवऱ्याच्या कंट्रोलमध्ये पाहिजे. म्हणून मनुस्मृतीत असं म्हणले की अशा स्त्रीला तंबी द्यावी आणि तंबी देऊन ती ऐकलं नाही तिने तर तिला रस्त्यावरनं तिची धिंड काढावी. कुठल्या? सुस्वरूप सुंदर असणाऱ्या आणि आजच्या भाषेमध्ये ब्युटी पार्लरमध्ये जाणाऱ्या स्त्रीचं स्थान काय असणार आहे? तर तिला कुत्र्यांकडून खाववावे असं श्लोक आहे त्याच्यात मनुस्मृती. हा मनुस्मृतीचा गावा आहे. स्त्री दास्य टिकवण्याकरता जे जे सांगितलं त्याचा मिळून गोळाबेरीज मनुस्मृती आहे. आणि वरची जात खालची जात आणि शूद्रांच्या जीवनाचं प्रयोजन काय, त्यांनी जगायचं का, तर त्यांनी सेवा करायची सवर्णांची. आणि त्यात विशेष ब्राह्मणाकडे जर सेवा करायला मिळाली संधी तर त्यांनी स्वतःला धन्य मानायचं. म्हणजे हे सर्व एका विशिष्ट वर्गाचं वर्चस्व राहण्याकरता रचलेली रचना आहे. आणि ते सांगतात हे इंटरनॅशनली आता जगात सगळे मान्य करतात की उत्तम त्याच्यामध्ये क्रिमिनॉलॉजी आहे, गुन्हेगारांचं शास्त्र आहे वगैरे. ह्या थापा आहेत, भूलथापा आहेत. कोणी सांगितलं की मनुस्मृती आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्य आहे? आपणच म्हणायचं. काय युनोचं सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडं? आणि ज्यावेळेला मनुस्मृतीचा काळ होता त्याच्यामध्ये जातीचा उल्लेख आहे आणि वर्ण नष्ट करण्याचं काम भगवान गौतम बुद्धानं केलं होतं. भगवान गौतम बुद्धानं जर चातुर्वर्ण्य लोप पावला पाहिजे असं म्हणलं आणि वर्णविरोधी क्रांती केली, चातुर्वर्ण्याची कल्पना संपवून टाकली समाजरचनेतली, तर त्यांनी जातीचंही म्हणलं असतं. पण ते म्हणलं नाही. मग जात ही मनुस्मृतीत येते सारखी वारंवार, ती बुद्धोत्तर काळामधली आहे. म्हणजे बुद्ध होऊन गेले पंचवीसशे वर्षापूर्वी, तर त्याच्यानंतरची ही मनुस्मृती आहे. ती अनेकांनी लिहिली आहे आणि ती अशी सुधारत सुधारत आणून अधिकाधिक प्रतिगामी केलेली आहे.
म्हणजे न्यायव्यवस्था कशी, तर बलात्कारातला बलात्कार हा विषय नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्या ज्या सजा आहेत त्यात स्त्रीला संमती नावाची गोष्टच नाही आहे. संमती आत्ताच्या आपण आधुनिक काळामध्ये संमतीला महत्त्व देतो, संमती नसेल तरच तो बलात्कार आहे. त्याच्यामध्ये बलात्कार हा जातवार आहे, म्हणजे ब्राह्मण पुरुष असला आणि ब्राह्मणी स्त्री, क्षत्रिय स्त्री यांच्या वेगवेगळ्या सजा आहेत. आणि दलित पुरुष म्हणजे त्याला जास्त कडक घेण्यात आलं आहे. एवढंच नाही तर कोर्टामध्ये मी सत्य बोलेन, सत्या वाचून काही बोलणार नाही अन्य, याची जी शपथ घ्यायची ती जातवार वेगवेगळी आहे. म्हणजे क्षत्रियाला शपथ घ्यायची तर गरम पाण्यात हात ठेवायचा, वैश्याने गरम पाण्यात हात ठेवायचा म्हणजे हात भाजून घ्यायचा आणि मी खरं बोलेन सांगायचं. पण शूद्राने तापलेल्या तेलामध्ये हात घालायचा, म्हणजे आपला पंजा ग गमवायचाच. आणि या उलट ब्राह्मण आरोपी असेल आणि ब्राह्मणा आरोपपत्र त्याचा निकाल लावायचा आहे न्यायाधीशाला, तर न्यायाधीशांनी ब्राह्मणावर अन्याय करू नये म्हणून त्याच्या हातून नकळतसुद्धा होऊ नये म्हणून गाय आणली जायची कोर्टात, त्याच्यात लिहिले म्हणून गाय आणावी आणि न्यायाधीशानं गाईचं शेपूट धरून, कारण गाईमध्ये तेहतीस कोट देव देव असतात वगैरे कल्पना, त्याची शपथ घ्यायची की माझ्याकडून ब्राह्मणावर अन्याय होणार नाही. बरं, कसलंच न्यायशास्त्र त्याच्यात म्हणलं की ब्राह्मणांना कधीही देहदंड देता कामा नये, कारण ब्राह्मण हे अतिपवित्र आहेत, म्हणून त्यांना सजा म्हणजे ब्राह्मण गुन्हेगारांना देहदंड देऊ नये, त्यांना फार फार तर धनाचा दंड करावा. आणि तो सुद्धा अतिशय म्हणजे वाईट असा गुन्हा म्हणजे कुठला, स्वकन्येचा संभोग केला असा श्लोक आहे, तो घेतला तर ब्राह्मणाला सजा करावी, त्याला दोषी मानावे, परंतु त्याला देहदंड देताच येत नाही म्हणून त्याला धनाचा दंड करावा. पण पुढची अडचण अशी आहे की राजाने ब्राह्मणाकडून धन घेणे हे राजाला पाप लागते, त्याला नरकात जावं लागेल. म्हणून एका ब्राह्मणाचे धनरूपी त्याला दंडरूपी धन घे घेऊन दुसऱ्या ब्राह्मणास दान करावे, ते राजाने घेऊ नये. इतकी विषमता असलेलं हे मनुस्मृतीचं फॅड कशासाठी आणतात? त्यातले आम्ही चांगले चांगले म्हणजे कोण निवडणार? तुम्ही लोक. आणि तुमच्या डोक्यात काय? हिंदुत्व. तुमच्या बा याचं ठाकरेचं भांडण काय, उद्धव ठाकरेचं, तर हिंदुत्वाची साथ सोडली. म्हणजे तुम्ही हिंदुत्व डोळ्यात, हिंदुत्व म्हणजेच मनुस्मृती आहे, म्हणजेच आपल्या राज्यघटनेचा बाबासाहेब आंबेडकरांनी शब्दबद्ध केलेल्या राज्यघटनेचा विरोध आहे.
आणि तुम्ही शिक्षण मंत्री आहात, तर तुमच्या चारित्र्याच्या कल्पना त्या एकदा समाजासमोर स्पष्ट करा ना. चारित्र्य म्हणजे काय? मग चारित्र्य म्हणजे काय हे सांगताना तुम्ही जे गद्दारी केली, जे पैसे घेऊन आपल्या साईड बदलल्या, आपला पक्ष फोडला, खोटं बोलता, न्यायालयात खोटं बोलता, मग हे सगळं चारित्र्याचा भाग आहे का? आणि तुम्ही सांगणार म्हणजे तुमच्या डोक्यात मनुस्मृती म्हणजेच तुम्ही संविधानाचा अपमान करता. आणि मी ह्या उदाहरणादाखल एक दोन गोष्टी सांगितल्या, पण खूप वाईट गोष्टी आहेत त्याच्यात. मनुस्मृती मनुस्मृतीतलं घ्यावं असं काहीही शिल्लक नाही आहे, काही त्याच्यामध्ये सापडणार नाही, नुसता पाचोळा येतो. म्हणून तर बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं महाडला, म्हणजे ती जाळूनच टाकल्याशिवाय नवजीवन सुरू होत नाही. तर भारत हा स्वातंत्र्य लढा सुरू होण्याच्या पूर्वीचा भारत नाही हा, कारण तो तर सहाशे राज्य संस्थाने यांचे वेगवेगळे कायदे असायचा, एकाच कायद्याचा एकच घटना असलेला हा नवा भारत आहे, त्याला मॉडर्न इंडिया म्हणतात. त्याच्यामध्ये भेदभाव अजिबात चालत नाही, कारण युनो नावाच्या आंतरराष्ट्रीय संस्थेकडे आपण सभासदाचा अर्ज करावा लागतो आणि ते सभासदत्व देताना तुम्हाला सार्वभौमत्व देतात. म्हणजे तुम्ही छोटा देश असला आणि तुमच्याकडे लष्कर नसलं, लष्करी सामर्थ्य अत्यंत कमी असेल तरी दुसऱ्यांना ते तुमच्यावर आक्रमण करू देत नाहीत. नाहीतर युनोचं तर्फे सैन्य जाऊन त्यांना थांबवलं जातं. आपल्याकडे पाकिस्तानच्या टोळ्याने आक्रमण केलं काश्मीरमध्ये, युनोचं हस्तक्षेप नाही का झाला? असा जगात अनेक ठिकाणी हस्तक्षेप केला आहे युनोने. पण त्याच्या मोबदल्यात एक आश्वासन, तुम्हाला सार्वभौमत्व पाहिजे, म्हणजे तुमच्यावर कोणी आक्रमण करणार नाही याची तुम्हाला गॅरंटी पाहिजे, तर त्याला तुम्हाला उलटी गॅरंटी द्यावी लागते की माझ्या देशातले जे जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये भेदभाव केला जाणार नाही. आता तुम्ही मुस्लिमांबद्दल भेदभाव करता, हे हिंदुत्वाची साथ सोडली म्हणजे असंच म्हणायचं ना, तुम्ही मुस्लिमांची साथ धरली. आता जर मुस्लिमांना आम्ही रक्षण देणार नाही असं भारतीय शासन म्हणू लागलं, राज्य शासन वा केंद्र शासन, तर मग मुस्लिम देश दीडशेच्या वर आहेत ज्याने जाहीर केलं की आम्ही इस्लामिक राष्ट्र आहोत, मग त्यांचं सैन्य इथं यायला परवानगी द्यायला पाहिजे. ते म्हणतील आमच्या स्वधर्मियांचं आम्ही रक्षण करतो, तर त्यांना तसं करणं म्हणजे युनोच्या नियमांचा भंग आहे, कारण आपल्या सार्वभौमत्वाचा तो भंग आहे. मग आता तो भंग आहे हे जर मान्य असेल आणि आपल्याला मुस्लिम राष्ट्राच्या आक्रमणापासून युनोचं संरक्षण पाहिजे असेल तर इथल्या मुस्लिमांचं संरक्षण करण्याची जबाबदारी अन्य कोणावरही नाही, इथल्या राज्य शासन आणि केंद्र शासनावर आहे. तर तिथे तुम्ही उलटं वागणार आणि नुसतं सार्वभौमत्व घेणार असं नाही होत.
तर हे जे आहे त्याचा मी निषेध करतो, Yuvak Kranti Dalaतर्फे निषेध करतो. आमच्या गांधीवादी संस्थेचा मी अध्यक्ष आहे, त्या नात्यानं त्याचा विरोध करतो. इथे तुम्हाला शिकवायचं असेल तर स्वातंत्र्यलढ्याचा इतिहास, त्याच्या चारित्र्य निर्माण करणाऱ्या खूप गोष्टी आहेत. नंतर याचा हे असलेला नेता म्हणजे आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी, ते शिकवा, संविधान शिकवा. जसं दत्ताच्या मूर्तीला तीन तोंडं असतात तसं भारतीय राष्ट्रवादाला स्वातंत्र्यलढ्याचा इतिहास आणि संविधान आणि नवा भारत हे सगळं एकच आहे. ह्याच्यातलं एक गोष्ट अमान्य करणं म्हणजे तुम्ही त्या द दत्ताचे भक्त नाही आहात, म्हणजे आधुनिक राष्ट्रवादाचे भक्त नाही आहात, सर्वसमावेशक नाही आहात, तुम्ही देश तोडक आहात असा अर्थ. तर कशासाठी तुमच्या डोक्यातून हे किडे येतात बाहेर, असा प्रश्न आहे. बरं झालं एक स्वागत म्हणजे अजित पवार तिकडं जाताना त्यांच्या स्वार्थकरता गेले असतील, पक्ष फोडला असतील, परंतु ह्या बाबतीत मात्र त्यांनी भूमिका करेक्ट घेतली. म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आव्हाडांनी याला विरोध केला आणि अजित पवारांनी पण केला. अजित पवार म्हणाले की आम्ही शाहू फुले आंबेडकर ह्या विचारधारेचे आहोत, आम्ही मनुस्मृतीला इथे येऊ देणार नाही. आता रामदास आठवले यांनी पण विरोध केला, पण त्यांच्या तोंडाला दीपक केसरकर हे शिक्षण मंत्री यांनी पानं पुसली की त्याच्यातलं आम्ही निवडक आणि चारित्र्याला संवर्धन करणारे श्लोक घेणार आहोत. त्याच्यावर रामदास आठवले, कारण रामदास आठवले जन्मानं दलित आहेत म्हणून दलित नेते म्हणायचं, पण त्यांनी मनुस्मृतीचा अभ्यास नाही केलेला. आणि नेहमी आणि नेमका आंबेडकरांनी सांगितलेला विचार कोणता आहे आणि मनुस्मृतीचा विचार कोणता आहे, म्हणजे जसं जगामध्ये कडू साखर असू शकत नाही, त्याला वदतो व्याघ व्याघात म्हणतात. म्हणजे साखर असली ती गोडच असणार, कडू साखर नावाची गोष्ट जगात. तसं मनुस्मृतीवादी आंबेडकरवाद नावाचं एक विचित्र त्रांगडं रामदास आठवलेंनी देशात आणलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांनी आधी विरोध केला आणि मग केसरकरनी सांगितलं चारित्र्य स मग म्हणाले ते करा. तर ह्या सगळ्या गोष्टी Manusmriti is a fraud modern इंडियावर आणि राष्ट्रवादाला घातक आहे, समाजाच्या एकात्मतेला घातक आहे आणि आपल्याला भूतकाळाच्या पुन्हा त्या कचऱ्याच्या डब्यामध्ये आपल्याला ढकल नाही. म्हणून प्रत्येक भारतीयानं जो स्वतःला भारतीय मानतो, जो जात मानत नाही, जो दुसऱ्या जातीवर अन्याय करणारे असं मानत नाही, दुसऱ्या धर्मावर अन्याय करावा असं मानत नाही, जे भारतीय आहेत भारतात राहणारे लोक, सगळ्या नागरिकांशी बंधुभाव ठेवतो, त्या प्रत्येकानं महाराष्ट्र राज्य सरकारचा शिक्षणामधला हा वाह्यात हस्तक्षेप मोडून काढला पाहिजे.